ब्लड रिपोर्ट्समध्ये Diabetes detect झालं की सगळ्यात पहिली गोष्ट पेशंट्स करतात आणि मला येऊन सांगतात प्राऊडली, ती म्हणजे आम्ही चहा बंद केला आणि आम्ही साखर पूर्ण बंद केली. बरं, अशी तुम्ही नक्की किती साखर खात होतात दिवसभरात जी तुम्ही बंद करता आणि तुम्हाला वाटतं Diabetes reverse होतो? पण मी पुढे ज्या गोष्टी सांगते त्या कुठलाच पेशंट करण्याचे कष्ट घेत नाही आणि त्यांना वाटतं मी साखर बंद केलं तरी Diabetes का रिव्हर्स होत नाही आहे. या गोष्टींमध्ये बदल करा म्हणजे डायबिटीजमध्ये नक्कीच फरक पडेल आणि तुम्हाला तुमचा साखरेचा चहा बंद करण्याची गरज पडणार नाही. नंबर 1 आहे, नाश्त्यासाठी चहा सोबत ब्रेड, टोस्ट, खारी, बिस्किट्स या सगळ्या गोष्टी पूर्णतः बंद करा. दुपारच्या जेवणामध्ये सॅलड घ्या, स्प्राउट्स घ्या, दही, बटरमिल्क हे घ्या. फक्त पोळी आणि भाजी घेतली तर त्याचा फायदा होणार नाही आहे. प्लस दुपारच्या जेवणासोबत ज्यांना पापड तळलेला किंवा फरसाण या गोष्टी लागतात त्या पूर्ण बंद करा. संध्याकाळी चहासोबत परत बिस्किट किंवा टोस्ट किंवा भूक लागली म्हणून मॅगी, वडापाव, समोसा या गोष्टी बिलकुलच करू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक्सरसाइज. जर तुम्ही एक्सरसाइज करत नाही आहात आणि एका ठिकाणी बसून तुमचं काम आहे तर Diabetes तुमचा बिलकुलच रिव्हर्स होण्याचे चान्सेस कमी आहे. तर ज्यांना स्मोकिंगची सवय आहे, अल्कोहोल घेण्याची सवय आहे, त्यांनी ते पूर्ण बंद करण्याचा प्रयत्न करा. साखर आणि चहा बंद करण्यापेक्षा स्मोकिंग आणि अल्कोहोल हे 100% बंद करा. त्यानंतर झोप. झोप ही खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही व्यवस्थित 6, 7, 8 तास शांत झोपत नाही आहेत, मोबाईल बघत राहताय किंवा जेव्हा पण जाग येते सतत मोबाईल हातात घेऊन स्क्रोल करताय, त्याचा तुमच्या झोपेवर परिणाम होणार, हॉर्मोन्सवर परिणाम पडणार. शांत झोप न लागल्यामुळे Diabetes जे आहे ते वाढण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. सो अर्धा कप साखरेचा चहा जर तुम्ही घेतला तर त्यांनी डायबिटीजवर फार फरक नाही पडत. त्यामुळे नुकतंच Diabetes detect झालेल्या सगळ्या पेशंट्सला मी सांगेन, चहा बंद करू नका. मी सांगितलेल्या 5-6 गोष्टी नक्कीच बंद करा आणि तुम्ही तुमचा चहा आरामात चालू ठेवू शकता.
हा पेशंटचा रिपोर्ट आहे ज्यांचा HbA1c 11पासून 7पर्यंत आला आहे आणि ते चहा पितात, भात खातात. फक्त काय खायचं आहे, कसं खायचं आहे, काय लाईफस्टाईल चेंजेस करायचे आहेत हे करून ह्यांनी जर ते HbA1c reverse केलं तर तुम्ही पण नक्की करू शकता.